नमस्कार संभाजीनगरकर, स्वनस्वरूपमध्ये आपलं स्वागत आहे. स्वनस्वरूप घेऊन आलेलं आहे आपल्यासाठी एक Necklace सेटच्या नवीन डिझाईन्स. आपण Necklace सेटच्या डिझाईन्स बघून घेऊयात. तर या त्यामधले Necklace सेटच्या डिझाईन्स आहेत. हा Necklace आहे, त्यावरती हे इयरिंग्स आहेत. या Necklace वरचे पण इयरिंग्स आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तर आपले हे जे Necklace सेट्स आहे याची मूळची किंमत आहे एक हजार रुपये. एक हजार रुपये मध्ये जर तुम्ही परचेस करत आहात तर याला पंचवीस टक्के कॅशबॅक मिळणार आहे सहा महिन्याच्या आत, नाहीच तर किंवा तुम्हाला याला जे प्लेटिंग फ्री मिळणार आहे एका वर्षाच्या आत एकदा, नाहीतर पन्नास टक्के एक्सचेंज तर आपला आहेच. आता हे Necklace सेट्स आहेत, हे जर का तुम्ही डिस्काउंट मध्ये घेतले तर तो फक्त येईल आठशे रुपयाला. हा, पण आठशे रुपयाला जर तुम्ही घ्याल तर तुम्हाला प्लेटिंग आणि कॅशबॅक रिटर्न राहणार नाही, तो फक्त तुम्हाला फिफ्टी पर्सेंट एक्सचेंज राहणार लाईफ टाईम. आता हे जे Necklace सेट्स आहे ते समजा जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचे असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे फक्त सहाशे पन्नास रुपये, फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपये. परंतु त्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के कॅशबॅक रिटर्न मिळणार नाही, तुम्हाला एकदा प्लेटिंग जी फ्री राहणार होती ती फ्री राहणार नाही आणि एक्सचेंजही मिळणार नाही. या Necklace सेट्स मध्ये अजूनही खूप सगळ्या डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी तुम्हाला शोरूमला यावं लागेल. तर आजच शोरूमला भेट द्या, लक्षात ठेवा, विसरू नका स्वनस्वरूप.